17 जून 2024 मध्ये श्री क्षेत्र खडकुली जे जायकवाडी धरणातील स्थान आहे ते वंदन करण्यासाठी आपण सध्या निघालेलो आहे. 17 जून दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि आम्ही सध्या या होडीमध्ये सध्या बसलेलो आहेत. जवळपास आम्ही 7-8 लोक आहोत आणि अशाही स्थितीमध्ये सध्या खडकुलीचं स्थान कसं आहे, पाण्याची पातळी किती वाढलेली आहे, आज आपण संगमेश्वरचं जे काही स्थान आहे ते वंदन करणार आहोत. पूर्णपणे संगमेश्वराचं ज्या ठिकाणी नागदेवाचार्यांना जे भटोबास आहे गुरुवर्य आपले, त्यांना अनुसरण विधी ज्या ठिकाणी घडलं ते स्थान वंदन आपण करणार आहोत. त्याच्यानंतर खाली जे आहे चिंच कपाट तो परिसर देखील आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर मुख्य मंदिर जे गुरुवर्य नागराय बाबांनी त्यांच्या काळात जे बांधलं गेलेलं आहे, या ठिकाणी 4 स्थाने आहेत, ते देखील आपण वंदन करणार आहोत. मुख्य मंदिर, इंद्रभटा फुटा प्रसाद दान, त्याच्यानंतर माळिया सर्परक्षण ते स्थान, त्याच्यानंतर गोविंदावर कपाट पडणे ते स्थान, आणि शेवटचं जे स्थान आहे ते आहे नगर भविष्य कथन, ते स्थान आपण वंदन करणार आहोत. आपण ज्या ठिकाणाहून चाललोय समोर आपल्याला हे पूर्णपणे अथांग नाथसागर सध्या आपल्याला दिसत आहे. समोरही दाखवलं तरी हळूवारपणे समोर नाथसागर दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे काही खडकुली आहे, खडकुलीचं जे भव्य मंदिर आहे ते आपल्याला सध्या दिसत आहे. त्याच्या बाजूला छोटे छोटे जे मंदिर आहे, जे बेट आहे ते आपल्याला दिसत आहे. सर्व सद्भक्तांनो, मी आज 17 जूनला खडकुली या स्थानावरती चाललेलो आहे. माझ्याबरोबर अनेक सद्भक्त आहेत, पण आपल्याला जर खडकुली या स्थानावर यायचं असेल तर दोन मार्गाने आपल्याला सध्याही येता येतं. एक जे रामडोह आहे नेवासा तालुक्यामध्ये, तेथून आपण खडकुलीच्या स्थानावरती येऊ शकतो. तिथे तुम्हाला घटसिद्धनाथ जे आहे ते स्थान वंदन करता येईल. ब्राह्मणीचं जे काही स्थान आहे ते वंदन करता येईल आणि तिथूनच आपल्याला होडीची व्यवस्था आहे.
होडीची साधारण एक 200 रुपये घेतात असं मला कळालंय. ही एक बाजू झाली. दुसरी बाजू आहे, आपण संभाजीनगरहून येत असताना मध्येच पैठणकडे जाणारा किंवा बिडकीनकडे जाणारा फाटा आहे. त्या फाट्यावरून आपण सावखेडा या गावी यायचंय आणि सावखेड्यावरूनही आपली 4 व्हीलर 2 व्हीलर सध्या येत आहे. पण जर पाऊस असेल, चिखल असेल तर आपण पुढेही दाखवा लोकांना, हा, तर आपण त्या मार्गे येऊ नये आणि आले तर आपण फोन करून येणं अतिशय गरजेचं आहे. समोर जे आपण पाहत आहोत अतिभव्य जे 3 मजली दिसत आहे खडकुलीचं स्थान, आपण सध्या वंदन करण्यासाठी जात आहोत. पाण्याची पातळी जी आहे आणखी वाढलेली नाहीये, जास्त वाढलेली नाहीये, साधारण 2-2.5 फुटापर्यंत वाढ झालेली आहे आणि सध्या लाटा वगैरे आपल्याला सध्या दिसत आहे. आता मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने चालू आहे ते. सध्या अनेक लोक सध्या लाईव्ह आहेत, बरेच लोक पाहतात. या होडीनं सध्या आमचा हा प्रवास चालू आहे. श्री क्षेत्र खडकुली दर्शन. बाबा एक भजन म्हणा आता खडकुलीच
सर्वज्ञ shree chakrdhar swami की जय.
म्हणा.
खडकुली जाता देवा सुख वाट जीवा, खडकुली जाता देवा सुख वाट जीवा, कृपा सुद्यावी देवा नित्य घडो सेवा, कृपा सुद्यावी देवा नित्य घडो सेवा. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण, श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. संगमेश्वर सी जाता देवा सुख वाट जीवा, संगमेश्वर सी जाता देवा सुख वाट जीवा.
कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा. कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. भविष्य कथन स्थान वंदन करता देवा सुख वाट जीवा. भविष्य स्थान वंदन करता देवा सुख वाट जीवा. कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा. कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. तुम्हा शोधण्यासी देवा काही लोक थकले. तुम्हा शोधण्यासी देवा काही लोक थकले. ठाव हे ठावही नसे रे तुझला अंतही नसे रे. ठावही नसे रे तुझला अंतही नसे रे. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. तुम्हा दयावंत म्हणती तुझला थोर थोर संत. दयावंत म्हणती तुझला थोर थोर संत. हाची माझ्या जीवनी आहे एकच मंत्र. हाची माझ्या जीवनी आहे एकच मंत्र. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण.
मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहोत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
त्या बेटावर मंदिर सध्या दिसत आहे.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
कसं वाटलं तुम्हाला प्रवासाचा? कुठून आले दादा? पारनेर, नगर जिल्हा, माझ्या जिल्ह्यातलेच. बर बर. बाबा आपण कुठून आलात?
मी आलो ते अनसिंग मुक्ताईनगर, आप अनसिंग आणि ते
ओके. हे प्रसादाच राहू द्या तुमच्याकडे.
मूर्तिजापूर.
मूर्तिजापूर, ओके.
पहिले मी त्यातले येऊन दोन वेळ नमस्कार केले, दोन वेळ, आणि तिसरी बार
हो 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 हो. थोडा वेळ द्या. आपण लाईव्ह दर्शन सध्या पाहत आहोत. इथं जे आहे अनेक सद्भक्त आलेले आहेत, विशेष करून नगर जिल्ह्यातून, आणखी वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत, धाराशिवमधूनही आलेले आहेत. आणि ज्यांचं आपण सुंदर भजन श्रवण केलं. बाबा आपलं नाव? येळमकर बाबा, मयंकराज बाबा येळमकर. इथं आई आलेले आहेत आपल्याबरोबर. आणि आपण अशाही दिवसामध्ये खडकुली या स्थानाचं दर्शन आपण करण्यासाठी आलेलो आहोत. सर्वप्रथम आपण हा परिसर पाहूया. अतिशय हिरवगार झालेलं सध्या आहे आणि आपण सध्या आता मूळ मंदिर जे आहे तिकडे आपण निघालेलो आहोत. आले सर्व?
हो चला
चला बाबा, किंवा ते खडकुलीच म्हणा, पुन्हा काही अडचण नाही.
डबल तेच म्हणू.
हो हो, खडकुली स्थानावर आहे ना आपण आता.
हो तेच म्हणू आहे ना.
हो हां, म्हणा मग.
खडकुलीशी जीवा, खडकुलीशी जाता देवा, नित्य घडो सेवा, कृपा असू द्यावी देवा, नित्य घडो सेवा.
सुंदर,
श्री चक्रधरा दीनानाथा, धरीन तुमचे श्री चरण. श्री चक्रधरा दीनानाथा, धरीन तुमचे श्री चरण. संगमेश्वरशी जाता देवा, सुख वाटे जीवा. संगमेश्वरशी जाता देवा, सुख वाटे जीवा.
खूप फुलं.
द्यावी नित्य घडो सेवा, कृपा असू द्यावी देवा, नित्य घडो सेवा.
सर्वांना दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम,
श्री चक्रधरा दीनानाथ, धरीन तुमचे श्री चरण.
सर्वांना दंडोत प्रणाम. लाईव्ह दर्शन होत आहे सर्वांचं.
श्री चक्रधरा दीनानाथा, धरीन तुमचे श्री चरण, तुम्हा शोधण्यासी देवा कैक लोक थकले, तुम्हा शोधण्यासी देवा लोकले, ठावही नसे रे तुझला अंतही नसे रे. श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण. श्री चक्रधरा श्री चक्रधर
आपण आता मूळ मंदिरातील या मुख्य मंदिरात आपण आलेलो आहोत. धरताय कोण? हां, लाईव्ह चालू आहे. हां, दंडवत प्रणाम. आपण सर्व होडीने प्रवास केलेला आहे. मुख्य मंदिर जे आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आदरणीय भोजराज दादा कवाडे आहेत आणि आपण सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. प्रसादाचा धन्यवाद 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 तुम्ही सर्वांनी बोलवलंय. असं चालू असतं ना बाबा, आपल्याला हे आहे बरं, ठीक आहे, ठीक आहे. हा, इथे आहे भोजराज दादा, अखंडपणे त्यांची सेवा चालू असते. आज आहे 17 जून आणि मुख्य मंदिरामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जे काही पूजा प्रसाद आपण इथं करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण संगमेश्वर येथील स्थानावर जाणार आहोत. बाबांना विनंती करत आहे. बाबा, ते बाबा खडकुलीचं म्हणा, फार सुंदर आहे, ते चालू ठेवा. हो,
खडकुली गाता देवा सुख वाट जीवा, चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण.
आपण उपहार आणलेला, उपहार जे आहे तो आणलेला आहे. परमेश्वराने ते स्वीकार करावा. या ठिकाणी मी केवळ भक्तांसाठी येत असतो. सर्व लोकांना स्थान दर्शन घडावं या उद्देशाने, या हेतूने मी या ठिकाणी आलेलो आहे. हे मुख्य मंदिर जे आहे, मूळ मंदिर, याच्यामधले जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत.
नगर भविष्य कथन स्थान करता देवा सुख वाट जीवा. नगर भविष्य स्थान वंदन करता देवा सुख वाट जीवा. कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा. श्री चक्रधरा दीनानाथा धरिन तुमचे श्री चरण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
या ठिकाणी मूळ मंदिरामध्ये आपण आलो, घडलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं प्रसाद उपहार या ठिकाणी दाखवलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण संगमेश्वर जे आहे त्या स्थानाकडे आपण जाणार आहोत. बाबाही आपल्या आता बाहेरचा परिसर कसा आहे तो आपण पाहूया. आले चालेल व्यवस्थित. आता बाहेरचा परिसर जो आहे तो कसा तिथून पाहू आपण. आता समोरचा जो काही परिसर आहे तो पहा. ते गावकरी भक्त आलेले आहेत. या साईडला तो परिसर आपण पाहूया कशा पद्धतीने हवा चांगली सुटलेली आहे. आणि तेवढंच नाहीये, आपण वरती जाऊन तिसऱ्या मजल्यावर आणि तिथून आपण परिसर पाहूया. तुम्ही गावातलेच ना? हे पहा, हे सर्व सद्भक्त आहे, व्हिडिओ शूटिंग करणारे आपलेच आहेत. केवळ त्यांच्या प्रेमामुळे मी या ठिकाणी आलेलो आहे. आता चला आपण तिसऱ्या मजल्यावरून वरचं कसं स्थान आहे, श्री चक्रधर स्वामींची जी काही मूर्ती आहे ती आपण पाहणार करणार आहे. आई वरून जाऊन आले, वरून कसं वाटतंय?
Okay okay okay.
हे पहा किती मुलं आलेले आहेत वरून, छान आहे एकदम.
बरे व्यवस्था आहे, बरे काय पाहायचं बाबा.
आता आपण खालचं जे मूळ मंदिर आहे ते आपण पाहिलेलं आहे आणि आता हे दुसऱ्या मजल्यावरती आलेलो आहे. हा, हे भक्तांसाठी. आणि इथे ज्यावेळेस धरणामध्ये पाणी 100% भरतं त्यावेळेस पाणी कुठपर्यंत असतं? इथपर्यंत. हा.
अरे त्यावेळेस त्यांनी ती लोकांना ओके, चला आपण तुम्ही पाहताय म्हणून मी दाखवतो.
हो.
हा हा बाबा खडकुलीच.
खडकुली जाता देवा सुख वाट जीवा, कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा, कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा.
काय हा तुम्ही पुढं, तुम्ही पुढं, व्हिडिओ आले पुढं. हा आता
श्री चक्रधरा दीनानाथा धरीन तुमचे श्री चरण.
आता आपण तिसऱ्या मंदिरावरती आलोय, वरच्या मजल्यावर. इथं जी आहे मूर्ती आहे आणि ज्या वेळेस आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस जर धरणात पाणी असेल तर तिसऱ्या मजल्यावरचं जे आहे या ठिकाणी मूर्ती आहे. आणि इथे येत असताना एक काळजी घ्यायची, हे जे आहे डोक्याला लागतं, हा माझे लागलेलं होतं, तुम्ही काळजी घ्यायची, तुम्ही वाकून यायचं, हात ठेवायचं. या ठिकाणी एक ओटा आहे. हा इथं जे आहे विशेष वगैरे हे आहे, या ठिकाणी मूर्ती आहे आणि आपण इथूनच जे आहे हे स्थान सध्या जे आहे दर्शन इथून करत आहोत. आणि आता आपल्याला इथे आपण कधीच बरेच लोक आलेले नाहीये. मग हे जे आहे कशा पद्धतीचं आहे, वरचं मंदिर पहा, आतून जो आहे कळस आहे तो पहा, पाऊस असेल तर टिपकत असतं बऱ्याच ठिकाणी असं दिसतंय. पण सर्व सद्भक्तांना जे जे व्हिडिओ पाहतात त्यांना याही स्थानाचं दर्शन घडावं या हेतूने मी पुन्हा 4-2 दिवसात येत असतो. इथले जे काही नारायण बाबाचे मुलं आहेत, इकडचे काही सद्भक्त आहेत, त्यांच्या सेवाभाव असल्यामुळे हे सर्व स्थान आपल्याला घडतं. आणि सर्व सद्भक्तांनो आपण भाग्यवान आहोत. या ठिकाणी जे आहे मयंकराज बाबा येळंबकर जे आहे ते मला भेटले. बाबा तुम्ही व्हिडिओ पाहिले?
हो.
सर्व व्हिडिओ पाहतात आणि या ठिकाणी एक अतिशय सुंदर भजन त्यांनी गायलं, खडकुलीचे विरह भजन आहे. बाबा म्हणा पुन्हा एकदा.
खडकुली जाता देवा सुख वाट जीवा, खडकुली जाता देवा सुख वाट जीवा, कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा, कृपा असू द्यावी देवा नित्य घडो सेवा. श्री चक्रधरा दीनानाथा धरिन तुमचे श्री चरण, श्री चक्रधरा दीनानाथा धरिन तुमचे श्री चरण. सर्वज्ञ श्री चक्रधर
चक्रधर स्वामी की जय. सर्व लाईव्ह दर्शन होत आहे. आता आणखी थोडस आपण पलीकडे मध्ये जे बेट आहे ते आहे आपले नागदेवाचार्यांचं जे अनुसरण स्थान आहे ते आहे संगमेश्वर, ते स्थान आहे. तिथे आपले काही सद्भक्त आहेत, बाबा वगैरे आहेत, तिथेही आपण जाणार आहे. या साईडला जे आहे इथे एक स्थान आहे, काही वृद्ध लोक आहेत ते येऊ शकत नाही, काही आजारी लोक आहेत तेही या स्थानावर येऊ शकत नाही आणि अनेक संत महंत देखील त्यांची इच्छा असून या स्थानावर नागदेवाचार्यांच्या सहवासाने जे आहे इथे अनेक लीळा या ठिकाणी घडलेले आहेत, अनुसरण घडलेलं आहे. तो परिसर पाहावं, ती भूमी आपण आपल्याला दाखवावी यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. सर्व सद्भक्तांनो, आजचा व्हिडिओ केवळ मी लाईव्ह केलेला आहे. चला याही साईडला दाखवतो, नंतर आपण लाईव्ह जे आहे दर्शन. हे मंदिर पाहत आहोत, बाबा माझ्या बरोबरच आहे. माळे पलीकडचं स्थान आहे, त्या साईडला अनेक होड्या येताना आपल्याला तिथं दिसतात. तिकडे जे गेलेले आहेत. हा, ते कृष्णाच्या महाराजांचं काहीतरी तिथं मठ होता, आश्रम होता, अशा पद्धतीने सांगितलंय.
ते दुसरं आहे का? बरं बरं.
आता याही साईडला आपण
इकडून कमी आहे का? आपल्या गावामध्ये?
सांगता येत नाही. आणि इथून आपण आता समोरच्या बाजूला जाऊया. लोक जे आहे मस्त सध्या एन्जॉय करतायत. बाबा चला, या ठिकाणी जे जवळपास आम्ही अर्धा पाऊण तासापासून बरोबर आहेत. या ठिकाणी आदरणीय भोजराज दादा कपाटे या ठिकाणी सेवा करत असतात. इथेही बाबा माझ्या बरोबर, मयंकराज बाबा बरोबर आले. आणि तुम्हाला जर खडकुलीच्या स्थानाला यायचं असेल तर मात्र फोन करून यायचंय. एक तुम्ही रामडोहकडून येता, त्यांचाही नंबर मी दिलेला आहे. आणि इथं जे आहे मेन आश्रममध्ये खडकुलीचे भोजराज दादा, आपला नंबर सांगा.
8605
8605 88 25 61.
88 25 61.
आता पुन्हा एकदा नंबर ऐका. हा, बाबांना काय करायचं, फोन करायचं आणि तरच आपण येऊ शकता, कारण पाऊस जर झालेला असेल तर आपल्याला खडकुली या स्थानाचं दर्शन घडत नाही. बाबा आपला नंबर पुन्हा एकदा सांगा.
8605
8605 88 25 61.
88 25 61.
आणि सर्वांना या ठिकाणी याही स्थानाचं दर्शन घडावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. पण मला एक पुन्हा आठवतंय बाबा, पुन्हा एक कडवं जे आहे खडकुली या स्थानावरती आपण ऐका आणि नंतर लाईव्ह दर्शन आपण थांबवणार आहे. बाबा म्हणा.
खडकुली जाता देवा सुख वाटे जीवा, खडकुली जाता देवा सुख वाट जीवा, कृपा सुद्यावी देवा नित्य घडो सेवा, कृपा सुद्यावी देवा नित्य घडो सेवा. श्री चक्रधरा दीनानाथा धरिन तुमचे श्री चरणा दीनानाथा धरिन तुमचे श्री चरण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
सर्व सद्भक्तांनो, चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि पवार गुरुजीच्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी.
दंडवत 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 केलं एकदा आता एंड.